तिकडे बाई समाधी घालायची घालते का? अरे ऐकून घे थोबा तोंड्या.
बाई, लय दिवसाने एक तर पेरू खाऊशी वाटलाय. एक दिवसा नाही तर. अरे देवा.
अगं निकिता.
बोला ना आत्या.
अगं किती ऊन आहे हा? आणि उन्हात तू पेरू तोडती. हे बघ पहिलीच गोरी आणि किती गाल लाल लाल झाले बाई तुझे, बघ बरं.
हा होय.
मग मा लेकरू काळा पडेल ना बाई उन्हाने.
अहो मला ना आत्या थोडा पेरू खाऊशी वाटला होता, मग मला आणून देतात तेवढा?
देईन मी तुला आणून. एक तर सगळे म्हणते शांताबाई लय सून गोरी केली बाई तू.
हा ना.
मग मग मला तुला जपलं भागच आहे का नाही बरं?
बरोबर आहे. मग मी काय करते, आतमध्ये जाते, आराम करते हा.
बरं.
मला तेवढा पेरू आणून द्या.
हा एक काय दोन पेरू आणून देते.
बर बर.
कुठे ग पेरू? बाय निकिताला पेरू खाऊशी वाटला, भेटन बाय. अगं बाई काय हे पेरू इथं भेटले बाय दोन. तुला म्हणलं निकिताला दोन पेरू देते तुला. निकिता, ए निकिता धर पेरू.
चला बाई, झालं एकदाचं. आता घरातल्यावर बघते.
अगं बाई काय ग नंदिनी, या विटा सकाळपासून काय करत होती तू? हा
अहो ठेवल्या ना आत्ता बाई, हे काय झालं ठेवून?
काय ठेवल्या आणि काय धरल्या? तुला सगळ्या विटा ना मी उचलून ना तिकडं जाणं सांगितल्या होत्या.
कुठं?
त्या तिथं.
अन काय करायचं तिकडं?
तिकडं बाई समाधी घालायची घालते का?
अहो काय बोलताय सासूबाई अशा?
काय बोलता म्हणजे? तुला एक काम करेन चौघे तंगडे धरी.
अहो, मीच करून राहिले ना, तुम्हाला थोडी म्हणले मी काम करायला. एक सून तर तुम्ही लाडात ठेवली, नुसती बसून राहते घरात. तिला ड्रेस घालून देता, तिला सगळं करून देता, तिला काम करून देत नाही. मी सगळं करते तरी पण मलाच बोलता तुम्ही.
मग ती चांगली आहे आणि गोरी.
मी काय आहे काय?
नाही काही नाही बरं का, तू थोडी मध्यम आहे. पण मला हे सांग, तू तू राहणार तुझ्या बापानी शेतकरी नवरा पाहून दिला. या जिपऱ्या बिपऱ्या हे काय ग हे मोकळ्या अशा उल उल हा अशा बांधून ठेवायचं ना वर.
काय झालं त्याला असं? नाही पण असं कुठं असतं का रानात काम करायचं म्हणून बांधूनच ठेवलं पाहिजे?
अगं बाई मग हिंड तशीच गावभर.
बरं कशाला आलता तुम्ही इकडं?
मी म्हणलं काय काम धंदा केला का नाही, विटा उचलल्या का नाही, तिने सगळ्या पावा जाऊन तर तू तर मार एक एक हळू हळू हळू, जसं तुला रोजानं लावला रुपया महिना आणि कुणी कमवून पाहिना.
अगं बाई मीच करते सासूबाई, कोण येते दुसरं काम करायला इथं?
आणि तूच करशील. चल आता हे माझ्या निकिताला आहे ना पेरू खाऊशी वाटले, तिला दोन पेरू देते मी माझ्या निकिताला.
ऐका तुम्ही असं कमून करता बरं? ती पण तुमची सूनच आहे, मी पण सूनच आहे, मग एवढा भेदभाव का करता दोघीत?
मग तिला आणि सुनामध्ये सासूचा जीव असतो थोडाफार.
हा ना.
हा
मोठी गेली अशी उडत.
मग मोठीच काय काम असतं, सगळं घर सांभाळून ते काम असतं मोठीच, देखरेख करायचं सगळ्यांना पाहायचं.
वा छान. कोणत्या शाळेत शिकल्या होत्या?
माझ्या शाळेचं नको काढू तू, मला शिक्षण झालेलं आहे, मी काय अडाणी नाही.
दिसतंय ना, एवढा भेदभाव करायला म्हणले लय शिक्षण झालंय तुमचं. जाऊ दे.
बरं करते काम, चल उठाय ना इकडं आणून उचलून टाकते.
हा टाकते.
आणि ते जिपऱ्या पण वर बांध.
हा.
मान नको डुलू ती बाईला म्हणे अशी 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 अशी.
हा, ठेवते, जा, नका डोकं खाऊ.
हा, चल कर काम मग.
पहिले तिकडे होत्यात म्हणे, इथं आणून ठेवून इथं ठेवल्यात म्हणे, तिथं आणून ठेव. ही बाई काय येडी बिडी झाली का काय? मुद्दाहून मला त्रास देते काय माहिती.
हौदात बघू तरी काय आहे.
अगं ए निकिता.
बोला ना.
काय करते तू? त्या हौदात पडशील बिडशील बाई तू.
हा, म्हणलं जर खराब झाला असला तर साफ करून घ्यावा.
अगं बाई, खराब ती नंदिनी घेते ना मी साफ करून.
हा का?
तू कशाला करते मग?
बरं चालेल. अय्यो, तुम्ही पेरू आणले काय माझ्यासाठी?
हा, काय ना, आणि एक तर धर.
मला सापडतच नव्हते बाई.
आणि एक तर तुझी तब्येत किती खराब आहे.
हा, ते पण आहे.
आता मी काय करते, ते नंदिनीला सांगते सगळा हौद घासून पुसून काढ.
असं का?
हा, आणि तू फक्त आराम करायचा मस्त.
बरं चालेल.
तुला काजू बदाम जे म्हणन ते मला माग, सगळं आणीन. आणि तू अशी झाली पाहिजे मस्त.
हा.
मग माग.
बाई, तुम्ही ना मला माझ्या आईवरच जीव लावतात, मला आईचं कमीच महसूस नाही होत.
हा होय?
हा.
मग मी तुझी आईच आहे ना मग.
हा, ते तर आहे.
आपण काय करू, नंदिनीला मी सगळं काम करून घेते तिच्याकडून, लाडी गुडी लावून तिला. आणि मोठी घरातली सून ती म्हणलं तिला सगळं करणं भागच आहे.
हा.
आणि तू फक्त खायचं, आराम करायचा, ताट लोटायचं आणि झोपा मारायच्या. हेच करायचं तुला मी सांगते.
मग तसे कसं थोडी तब्येत चांगली
चांगली होईन आणि चांगली दिसशील. मग लोक पण म्हणते शांताबाई लय जीव लावती बाई लहान सुनाला मग.
हा.
आणि तुला मी सांगते, तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही बरं का.
बरं चालेल. ऐका ना, स्वयंपाक झालेला आहे का?
नसेल झालं तर पार्सल माग ना ऑनलाईन तुला.
हा का?
हा.
मागू मी?
माग पार्सल.
तुम्ही देता ना पैसे?
मी आहे ना, तू आता मला आई म्हणल्यावर.
हा, बरं बरं चालेल. मी ना मला पिझ्झा बर्गर ते मागवते.
सगळं माग.
बरं.
तिच्या कानाची कोपऱ्याला खबर नाही येऊन द्यायची.
असं का?
तुला जे लागन ना, जे आवडन ना, ते ऑनलाईन करायचं.
हा. बरं बरं चालेल, मी ऑनलाईन मागिते आणि खाऊन घेते.
आणि आपलं खायचं, मस्त झोपायचं.
बरं बरं चालेल.
हा.
चला.
चल मग.
लावलं बाई, दारे धरले होते, चांगला गहू भिजलाय. बरं झालं एक काम मिटलं.
काय लावलं इकडं?
गहू.
गहू तर लावला दिसतो मला, मी काय अंदाय नाही.
मग?
मग तू काय गुलछडी मारू राहिली इकडं, काम धंदा सोडून तिकडं घरी?
गुलछडे गाव काय बोलता सासूबाई, इथं गव्हाला पाणी भिजला का नाही गहू ते बघायला आलते मी.
हा व्हय?
आणि इथं का माणसं दिसते का तुम्हाला हे करायला? काही पण बोलता तोंडाला येईन ते.
बोलणारच ना मग मी तुला.
कशाला आलते इकडं?
म्हणलं तू पावा काय करू राहिली तिकडं.
मला म्हणता हे कर ते कर, पाठीमागून येतातच वॉचमॅन सारखं नजर ठेवायला.
मग कोणच्या
आता मी घरी चाले म्हणले भूक लागले, जेवते आणि मग परत दुसरं काम करते.
मग तुझ्या मागं नाही यायची, मग कोणच्या लोकांच्या मागं जाईन का? हा.
हा ना.
मग
शोभत तुम्हाला शोभत?
सोबत म्हणजे सकाळ आता उन्हाने केस नाही पिकले माये हा.
मी काय करू राहिली इथं? काय वाईट काय केलंय मी? ते गव्हाला पाणी दिलं होतं, ते भिजला का नाही बघायला आले, यात काय वाईट झालं?
ते तिकडं माणसं उभा आहे, तिकडं टक्का मक्का टक्का मक्का बघती हा. का ग?
बाई, माणसं तरी दिसतात का? किती लांब आहे ते. काय आत्या तुम्ही?
तो ध्येन खरंच गावाकडं होतं का?
आणि मग कुठं होता?
मला तर नाही वाटत गावाकडे ध्येन होतं तू.
तुम्ही ना खरंच आहे ना, ते वय झालं ना तुम्ही सटकल्या. मला तुमच्याशी बोलायचंच नाही, जा तिकडं.
ए इकडे, इथं एकटी उभा, समोर माणसं, तिकडे बघा ती टका मका. मी तिला गव्हाला पाणी द्यायला लावलं, जसा गहू भिजला का नाही मार इकडे गुडछडे मारू राहिली. कोणती माणसं उभा आहे अजून? किती जण आहे गो बाया? 4-5 जण येत. दाखवते तिला कचका, थांब. या नंदिनीकडे ना चांगला कचका दाखवते हिला. इकडं गुलछडे उडायला येते, तिला पाणी द्यायला लावलं बिया.
काय करते शांताबाई इकडे?
तू काय दिसत?
हा, जाम खाती तू.
दिसत ना.
अरे जरा सुधर, जरा सुधर हा.
कोणची बी काढले मी?
पार पांढरे झालेत ना तू हे केस हो.
आणि तुला नाही झाले का?
हा?
तुला नाही झाले?
त्या सोना जरा व्यवस्थित ना देऊ, एकीला अंगाशी तर एकीला अंगाशी करतीस हा.
ते माझ्या घरचा प्रश्न आहे, मी पाहिन त्यापर्यंत नाही आलं.
अरे ती मोठी सून किती काम करते हो हा, आणि लहानीला काहीच सांगत नाहीस तू हा. पाय ना काय गहू केलं तिने हा, दारे धरू धरू रात्रीन दिवसान हो.
तुला माहितीये का आमच्या घर?
काम चालू आहेत.
अरे ऐकून घे थोबा तोंड्या.
हा बोल ना, पुढे बोल.
तुला माहितीये का आमच्या घरचं काय मॅटर आहे? लहान हिचा नवरा आहे ना नोटा देतो नोटा, आणि हिचा नवरा फुकट खातो.
हा, फुकट खातो पण हे काय हे उत्पन्न हा?
हा,
नोटा खातेत का? पोट भरता का नोटा खाऊन?
मग आजकाल हे लागत बाबूराव.
हा, हे पाय ना गहून बिहून किती पैशाचा आहे हा. कवर बसून खाशील ना पार मसनात गावऱ्या जाऊस तो आवल्या हा.
तुला पण जात काही दिवसांनी तू तसं.
माया तर जाणार, सगळे जायलाच आलेले आहेत हो.
आणि तू का मला कधी मसनात घालतो हा?
मग अरे जरा सुधर, जरा सुधर, तू ही जरा सारख्या धर जरा हा.
ते माझा प्रश्न, माया सुना माया पोरांच्या बायका, तुला काय घेणं नाही? तू तुला बघ ना सुना, तुला मुजित का? तुला कोणी भाकर देत नाही, हुसकून देते, दारोदार हिंडतो तू लोकाच्या, माया पंचायती करायला येतो का?
अरे शांताबाई तुला समजून सांगतो, तू ही ना जरा ऐकून घे हो हा. तू त्या धाकट्याचे नुसते पैसे पैशावर म्हणती हो. थोरला ते किती काबड कष्ट करते दोघं नवरा बायको हा. दारे धरतेत, ऊस आहे, काही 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 पिकं काढते, ऊस आहे, गहू आहे, बाजरी आहे, हरभरा आहे हो.
अरे त्यांच्या संसारासाठी करते बाबड्या ते.
तुला नाही का खायला लागत हा? ते जर उद्या जर काही नसत, काही जर काम जर नाही केले शेतीतले हा, ती लहान सुनाला तर तो काही येत नाही हो.
ते पण हा हा
ती अशीच आहे ते म्हणजे बिगर कामी हो.
अशी म्हणजे कशी म्हणतो तू माझ्या सुनाला? हा तसं बोल मग, असं डबल मिनिंग नको बोलत जाऊ.
हा, डबल मिनिंगचा नाही विषय, तिथं काही कामच करीत नाही हो. तिला कामच कधी तिच्या आई बापाने शिकली नाही तू पार लाड करून ठेवलं तिच्यावाला हो.
तुझ नवरा नोटा देतो ना, मग तुला सांगितलं नाही का मी?
आता नोटाच खाशील का यायनी जर नाही काही कळलं तर शेती तिथं हो.
हा, ते खरंय बर का बाबड्या, तो तू म्हणतो बर का, जर नाही केलं कुणी पिन केली तिला सुनाला गेली माहेरी, आहे का नाही?
हा? मग?
बरोबर आहे, खरंय तो.
मग हे पाहिलं का पीक किती भारी काढलंय हो. हा.
अरे पण त्याला टाइम आहे यायला गावाला.
टाइम काय 1-1.5 महिन्यात येईन तो.
हा का?
मग.
बाबड्या, तू म्हणतो ना ते सगळं खरं वाटलं मला, पटलं बरं का. तो आत्ताच मी टूप पिटली आणि तू जे बोलतो ना ते कधी कधी मला खरं पण वाटतं आणि खोटं पण वाटतं. पण आता आता आहे ना, तू जे बोलला ना ते सगळं खरं पटलं बरं का मला, की लहान सुनाचंच हे करती ते करती. आता मी काय करीन की दोघी सुना आहे ना, मी सारख्याच धरीन बाबा.
असं जरा आहे ना, डोकं जरा भानावर ठेवायचं हो. हे काय खाती शे लहान लेकरावानी नुसतं दिला फेकून पेरू का कधी कधी मिळाला नाही हा.
बरोबर. पेरू. चांगलं राहतं त्याने शरीर, खाल्ल्यावर पेरू रक्त बिक्त वाढत त्याने थोडंफार, म्हणून खाते.
आता कोणतं रक्त वाढत राहिलं आता? हा, मस्त जाडजूड झालीस आता तू हो. हा.
तू कुठून जाड दिसते रे बाबड्या?
मग?
मी कुठून जाड दिसते?
झाड चांगली दिसत तू कुठून झाड दिसत.
आणि तू बघ ना किती रे बघ ना, असं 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 चलत नुसतं. हे काय आहे?
येऊ का?
हा ये, चल जाऊ आपण घरी.
घरी?
हा.
नाही, मी नाही येत.
माझ्या सुना सांगते ना चहा बी कर तुला.
कोणाला?
लहान आहे सुनाला.
नाही करीन ना, लहानी सून नाही, मोठी सून चांगली आहे आणि लहानी बी चांगली आहे, दुई सामान धर आता हो.
बरं धरते मग, मोठं सांगते, चल तू चहा कर, जेवण कर, भाकरी कर, चल.
नंतर येईन आता, तू एकदा सुईला लागला का मग येईन.
हा. बरं जाऊन दे, चुकलं मा, चल.
हा.
अगं बाय निकिता, ए निकिता, उठून बस बरं एकदा, मला तुझ्या संग बोलायचंय.
हा, बोला ना. हा. काय वाटते?
ऐक.
हा.
तू काय कर, चल ती तुझी मोठी जावे ना, स्वयंपाक पाणी काय करती बघ, तिला थोडंफार करू लाग जरा थोडा कामधंदा.
मी?
हा तू.
पण तुमच्या तर मी लेकीवानी आहे ना.
अगं ते सगळं खरं आहे, पण तिला थोडा हातभार लावू लाग तिला.
हा. बाई, मी स्वप्न तर नाही बघू राहिले ना? खरं चालू.
लोक मला नाव ठेवते, थू थू करू राहिले माझ्या सगळे लोक.
असं का?
हा.
पण मला काम एवढं जमत नाही ना आता, तुम्हाला माहित नाही का?
थोडंफार कर, चल चहा पाणी करावा, हा, भाकरी थापावा हळूहळू, ती शिकेन तुला मोठी ताई तुही. हा.
बरं ठीक आहे, चालेल.
चल.
काय झालं यांना?
अगं नंदिनी, हा काही निकिता आहे ना, तुला थोडा हातभार लावू लागन घरात कामाला.
काय हो? काम झालं, उरकलंय सगळं आता.
उरकलं?
हा.
एवढ्या लवकर?
मग.
बघ किती चपळ आहे माझी मोठी सून, पाहिलं का?
हा.
हिच्यापासून शिक जरा तू. आणि लोकांनी चार चौघां नको मला नाव ठेवायला. मग तुम्हाला दोघींना पण आहे ना, मला सारखंच धरावं लागणार आहे आता इथून पुढं.
तुमच्यात एवढा बदल कसं काय झाला अचानक?
काही नाही झाला, लोक थुतू करू राहिले नंदिनी मायावर.
हा ना, बरं.
मग?
तरी म्हणलं असं कसं काय बदल झाला. काय नाही, शिकली मी तिला. उद्यापासून चहापासून सुरुवात करू. दिवसभर काय काय काम असतं तिला दाखवते.
तिला चहा पाणी, भाकरी, पोळ्याचा स्वयंपाक, आमटी, भजे, कुरडाई सगळं ट्रेन कर तिला.
बरं बरं.
त्या मोठ्या याने जावेच्या हिशोबाने, समजलं ना?
जावेचे. चालेल.
आणि तुम्ही दोघी भांडणं टणणं काय करत जाऊ नका बरं का, चांगलं राहा गुडा गुडले.
आमची भांडणच होत नाही.
हा, तुम्ही पाहिलं का आजपर्यंत?
नाही नाही, अगं पण तू एकटी काम करत होती ना बाई, लोक थुतू करू राहिले ना. म्हणजे तिला जीव लावती शांताबाई, तिला जीव लावती, मग काय लोकांच्या जगाच्या लाजा काज काय म्हणतात ना. आता तुला जपावं लागेल, तू पण सुनच आहे माहिती, तू काय लोकांची आहे का?
लय जपलं आतापर्यंत तुम्ही मला.
अरे ना माग आता तेच रंगाडे परत काढते का उकरून?
बरं जाऊ द्या, चालेल, शिकवते मी तिला काम.
चांगलं शिकवा आणि तू पण माझ्या लेकरूचे.
हा बर.
चल ग, शिक तू काम.
पण निकिता, आता सगळे काम झाले, फक्त भांडे राहिले, तेवढे घासते मी.
हम्म. हम्म.
ये तू. हा
बरं.
अगं ए नंदिनी, अगं तू ना आराम कर, किती मंगाळ झाली तू आता.
हा.
तो बरं हातपाय काड्यामुळे झाल्या बरं. तुला ना बदामाचा शिरा खाऊ घालीन बारीक तुपाचा, मग तू जरा ना ग्लो येईन त्या चेहऱ्यावर पण. आणि माझ्या लेकरू बघ किती काम करतं ग रानावनातलं, गवत काय उन्हाची विटा उचला, किती काम करते तू.
हम्म, खरंय ना.
मी तुला खरंच लय अत्याचार केला गड्या नंदिनी, मला पस्तावा येऊ राहिला.
जाऊ द्या, तुम्ही सासू आहे शेवटी, तुम्ही जाऊ द्या, झालं गेलं द्या सोडून आता काय.
शिक जरा मोठ्या जावाकडून, बघ हे असं वळण आणि असे संस्कार लागतात आई बापाचे, समजलं ना?
हम्म.
आणि चल तू आहे ना आराम कर तुला.
अरे अहो, भांडे घासायचे मला.
हा. नाही नाही नाही, अये निकिता, ते भांडे पडलेले दोन चार टरकले तेवढे घासून घे बाई, जाय शिक.
अहो तिला नाही जमायचं, मी येते ना घासून.
तुला मी सांगते, तू तिला डोक्यावर घेऊ नको हा.
मी नाही.
हा, पहिलंच सांगते तुला, परत सांगितलं नाही म्हणशील.
उद्यापासून शिकवते तिला मी.
नाही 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 नाही, आजच मुहूर्त आहे. आज कोणचा वार आहे? शनिवार आहे. शनिवार कोणचा वार असतो? देवाचा वार असतो. मग हिची सुरुवात शनिवारपासूनच भाजी करायची आपल्या दोघींना. चल निकिता, घे भांडे घासून, ते दोन चार टरकले पडले ते.
हम्म.
हा,
आणि चल तू ये ना, तू आराम कर. तू आता तू चेहरा पण लय सुकला, कसलं टेन्शन घेते ग तू नंदिनी मी असताना?
टेन्शन कसलं, कामच करते की मी.
हा ना बाई, तू लय काम करत ग माझ्या लेकरू, खरंच लय लेकरू मा काम करत.
चला.
तब्येत मंगळ झाली. चल तुला थोडं काही खाऊ घालते, चांगलं फळ फ्रूट.
बाई, म्हातारीचं नाही तर लय सुद्धा पताला आले. मला तर काहीच काम जमत नाही. आता भांडे घासायचे. चला घ्या घासून भांडे.